साधी सिंपल पटकन तयार होणारी भाजी करतोय. त्यासाठी पातेल्यात पाववाटी चणा डाळ घ्यायची, भरपूर पाणी घालून इथे आपल्याला झाकण ठेवून 2 तासासाठी भिजवायची. 2 तासानंतर बघू शकताय चांगली अशी डाळ भिजली आहे. डाळ भिजत होती तोपर्यंतच इथे मी पाव किलो कोबी स्वच्छ असा धुवून बारीक चिरून घेतला आहे. आता आपण कढईत एक पळी तेल गरम करू. सोबतच 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालायचे, 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे, 1 काडी कढीपत्त्याची घालायची, पाव चमचा हळद आणि जे आपण चिरून घेतलेला पत्ताकोबी होता तो सुद्धा घालायचा. सोबतच भिजवून घेतलेली चणा डाळ होती त्यातलं पूर्णपणे पाणी काढायचं, ती घालायची. त्याचबरोबर पाववाटी ताजा मटर घालून परतायचं. 2 ते 3 मिनिटं परतवून घेतलं की चवीपुरतं मीठ घालायचं. मिक्स करून झाकण ठेवून इथे आपल्याला 10 मिनिटं भाजी वाफेवरती शिजवायची. 10 मिनिटांनंतर एकजीव केलं की खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून साधी सिंपल पत्ता कोबीची भाजी तयार झाली आहे. आवडलं तर लाईक, शेअर, subscribe नक्कीच करा. धन्यवाद.